महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेबांना हसनाळ तालुका मुखेड येथील पूरग्रस्तांना नुकसान भरपाईची मागणी. मुखेड येथून उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांचे खासगी सचिव बालाजी पाटील खतगावकर यांचे मुखेडचे शिष्टमंडळ हसनाळ येथील पूरग्रस्तांना लवकरात लवकर नुकसान भरपाई मिळावी म्हणून उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांना भेट घेऊन विनंती केली. सोबत शिवसेना तालुका प्रमुख बालाजी पाटील कबनूरकर, अमोल पाटील राजूरकर, अशोक पाटील राजूरकर, अशोक पाटील रावीकर, शिवसेना उपप्रमुख गोपाळ पाटील राजूरकर, कल्याण पाटील चिकटे सावकार, बालाजी शिंदे, गणपत पाटील मडलापूरकर, शंकर पाटील नांदगावकर, रावसाहेब पाटील मकणीकर, शंकर पाटील जाबळीकर, विनोद आडपेवार, रमेश पाटील हातराळकर, साधक तांबोळी, विकास पाटील, भीमराव पाटील, राजू पाटील, काशी पाटील मटकेसर हे उपस्थित होते. CT India News साठी प्रतिनिधी माधव जंगमवाड, राजूरकर, मुखेड.
पडलेले आहेत. काही लोकांचंही हे झालं ना.
जमिनी खरडून गेले.
जमिनी
मृत्यू.
9 लोक गेलेले आहेत.
हा, 7-8 लोक मृत्यू झाले, जनावरांचा मृत्यू झाला आहे आणि जमीन खरडून गेली आहे. तर ते ताबडतोब तुम्ही त्याच्यावर ॲक्शन घ्या. हा, मला कॅबिनेटमध्ये मला घ्यायला लागेल मग, नाहीतर
भेदभाव नाही. कुणावरही अन्याय नाही झाला पाहिजे.
कुठं? हां, अगदी निष्पक्षपणे ते करा. हां हां, बरं, करा. त्यांना न्याय देऊन टाका. शेतकऱ्यांना आपल्याला न्याय द्यायचा आहे, बस त्यांचं.